मराठी येत नाही, मराठी बोलणार नाही. एअरटेल गॅलरीमधील मुलीचं उद्धट उत्तर. मुंबईतील घाटकोपरमधली चारकोपमधली ही घटना समोर येते. उद्धट उत्तर देणाऱ्या मुलीवर कारवाईची मागणी करण्यात आली.
रुक जाओ, मेरा ऐसे मांगा है, एक मिनट रुक जाओ, रुक जाओ।
तुम्ही कोण? हा, बाजूला तुम्ही बाजूलाच राहा.
अरबाज सर, अरबाज सर, देखो एक कस्टमर वीडियो बना रहा है, बोल रहा है महाराष्ट्र में रहना तो मराठी बोलो, ऐसा बोलता है चिल्ला चिल्ला के।
हा. हा, तुमच्या सरांना बोलवा, सरांना बोलवा.
आ रहे, बैठो आप।
हा, बोलवा. हा, काय?
मैं बोल रहा जो मराठी में बोलना है, कहना है महाराष्ट्र में तो मराठी बोलो।
मग मराठी झालं पाहिजे, आलंच पाहिजे मराठी, आलंच पाहिजे मराठी.
क्यों भाई, क्यों मराठी आना चाहिए भाई? आप मेरे को बता, किधर लिखा हुआ है, कहाँ लिखा हुआ है, कहाँ पे लिखा हुआ है, कहाँ लिखा है मराठी वाला कि तो महाराष्ट्र में रह सकते हैं?
तुम्ही मला टच करू नका, तुम्ही मला टच करू नका मॅडम, तुम्ही टच करू नका मॅडम, टच करू नका तुम्ही मला.
मैं आपको कोई टच नहीं कर रही, मुझे कोई शौक नहीं है आपको टच करने का, मेरे को कोई शौक नहीं टच करने का आपको, समझे नहीं?
हा, केला तुम्ही टच, केला टच तुम्ही. आणि आवाज कमी करा, आवाज कमी करा, आवाज कमी करा.
ऐसे ही बोलूंगी मैं, हाँ बोलूंगी ऐसे।
हा, काय असं बोल? तुमच्या मालकीचं आहे का हे?
क्या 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 बोल रहे हो, क्या बोल रहे हो?
तुमच्या मालकीचं आहे का? काय म्हणजे मालकीचं तुमच्या? तुमच्या मालकीचं आहे?
हिंदी में बोलो, क्या बोल रहे हो?
हिंदीमध्ये नाही बोलायचंय, मग मराठी समजून घ्यायचं, मराठी समजून घ्यायचं.
नहीं समझ रहे हैं मुझे, क्या बोल रहे हो आप? आप मुझे नहीं समझ रहे आप क्या बोल रहे हो? नहीं, नहीं समझ रहे मुझे, नहीं समझ रहे।
नाही मग प्रॉब्लेम तुमचा आहे.
उद्धट उत्तर देणाऱ्या या मुलीवर आता कारवाईची मागणी होतीये.
80% मुलं मला गॅलरीमध्ये मुलं मुली मराठीमध्ये बोलणारी पाहिजे. आणि टेलिकॉलिंगवर तुम्ही ऑप्शन दिलेलं आहे मराठीचं. तसं जर महाराष्ट्रामध्ये मराठीला ऑप्शन असूच शकत नाही, पण तरी तुम्ही मराठीला ऑप्शन दिलेलं आहे, तर त्या ऑप्शनवर मराठी बोलतील याची काळजी घ्या. कारण तुम्ही जर पाहिलं त्याच्यावर कॉलिंग केल्यावर मराठी तुम्ही कुठलंही ऑप्शन जर केलं तर ते इंग्लिश केलं, तुम्ही मराठी केलं, तरी जेव्हा तुम्ही कॉलिंगवर जाता तर ते हिंदीतच बोलतात समोर. ह्याचा अर्थ जे तुम्ही एम्प्लॉय तिथे ठेवले आहेत त्यांना हिंदीशिवाय दुसरी भाषा बोलता येत नाही. तर हे तुम्हाला लगेच रेक्टिफाय करायला लागेल.